बघा, एका समभुज त्रिकोणाची बाजू 10 सेमी आहे. जर त्रिकोणाच्या परिमिती एवढ्या परिमितीचा चौरस काढल्यास त्या चौरसाची बाजू किती असेल असा प्रश्न सोडवायचा कसा सर? मित्रांनो, प्रश्नामध्ये समभुज त्रिकोण हा शब्द आणि त्या समभुज त्रिकोणाची बाजू 10 सेंटीमीटर असं गणित म्हणते. आता समभुज त्रिकोण लक्षात घ्या, समद्विभुज त्रिकोण, समांतरभुज त्रिकोण, काटकोन त्रिकोण, एकंदरीत त्रिकोणावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. विषमभुज त्रिकोण ह्या सर्व प्लेलिस्ट माझ्या अवेलेबल आहेत. प्रस्तुत प्रश्नामध्ये एका समभुज त्रिकोणाची बाजू 10 सेमी असं गणित म्हणते. समभुज त्रिकोण म्हणजे काय की ज्या त्रिकोणाच्या तीनही बाजू, भुजा, कडा, तीनही शब्द एकच, ज्या त्रिकोणाच्या तीनही बाजू सारख्या असतात त्या त्रिकोणाला समभुज अर्थात सारख्या बाजू असलेला त्रिकोण म्हणजेच समभुज त्रिकोण. आता या समभुज प्रश्नामध्ये दर्शवलेल्या समभुज त्रिकोणाची बाजू 10 सेमी. समभुज त्रिकोणाच्या तीनही बाजू लेकरांनो सारख्या असतात, म्हणजे या तीनही बाजूची लांबी अर्थात 10 सेंटीमीटर असा त्याचा अर्थ लक्षात घ्या. जर त्रिकोणाच्या परिमिती एवढ्या परिमितीचा चौरस काढल्यास चौरसाची बाजू किती असेल? यात त्रिकोणाच्या तीनही बाजूंची बेरीज आहे 10 सेमी. प्रथमतः त्रिकोणाची परिमिती काढू. प्रथमतः सदरहू त्रिकोणाची परिमिती. आता परिमिती म्हणजे काय तर तीनही बाजूची बेरीज, अर्थात त्रिकोणाची परिमिती काढण्याचं सूत्र इथं वाटल्यास 3 गुणिला बाजू, अर्थात 3 बाजू आहे 10 सेंटीमीटर. त्रिकोणाची परिमिती मिळाली 30 सेंटीमीटर. आता या त्रिकोणाच्या परिमिती एवढा काय काढल्यास, चौरस काढल्यास, जर त्रिकोणाच्या परिमिती एवढ्या परिमितीचा चौरस काढल्यास या त्रिकोणाच्या परिमिती एवढा चौरस काढल्यास त्या चौरसाची बाजू किती? हा चौरस आहे, ज्याच्या चारही बाजू सारख्या असतात त्याला म्हणतात चौरस. ओके. या त्रिकोणाच्या परिमिती एवढा किंवा या त्रिकोणाच्या परिमिती एवढ्या परिमितीचा चौरस काढल्यास चौरसाची बाजू किती? हा चौरस आहे, त्रिकोणाच्या परिमिती एवढा परिमिती असलेला, याचा अर्थ या त्रिकोणाची आणि या चौरसाची परिमिती सारखी. लक्षात घ्या, या गणिताचा अर्थ म्हणजे काय? परिमिती सारखी. या गणिताच्या वळीचा अर्थ लक्षात घ्या. जर त्रिकोणाच्या परिमिती एवढ्या परिमितीचा चौरस काढल्यास त्या चौरसाची बाजू किती? गणिताला असं म्हणायचं की हा त्रिकोण आणि याची परिमिती, हा चौकोन आणि याची परिमिती सारखी. जर या त्रिकोणाच्या परिमिती एवढ्या परिमितीचा चौरस काढल्यास याचा अर्थ असा होतो की या काढलेल्या चौरसाची परिमिती 30 सेंटीमीटर, तर या चौरसाची बाजू किती हो? लेकरांनो लक्ष द्या, चौरसाची परिमिती काढण्याचं एक सूत्र आहे. चौरसाची परिमिती काढण्याचं एक सूत्र आहे 4 गुणिला बाजू. परंतु थोडा वेळ लागला, लागू द्या, माफ करा. तुमच्या गणित लक्षात आलं का हा प्रश्न मला वाटतो. जर त्रिकोणाच्या परिमिती एवढ्या परिमितीचा चौरस काढल्यास, त्रिकोणाची परिमिती 30 सेंटीमीटर, या 30 सेंटीमीटर एवढ्या परिमितीचा चौरस काढल्यास म्हणजे या चौरसाची परिमिती सुद्धा 30 सेंटीमीटर, तर चौरसाची बाजू किती हो असा प्रश्न. चौरसाची परिमिती काढण्याचं सूत्र 4 गुणिला बाजू, म्हणून परिमिती त्रिकोणाच्या परिमिती एवढी या चौरसाची परिमिती म्हणजे ही त्रिकोणाच्या परिमिती एवढी, परिमितीच्या ठिकाणी 30 सेंटीमीटर, समोर 4 गुणिला बाजू. आता लेकरांनो 30 सेंटीमीटर कडे येताना 4 भागीला समोर एकटी बाजू आणि हा भाग 7.5 न जातो, चौरसाची बाजू मिळाली. तर त्या चौरसाची बाजू किती असेल मित्रांनो? 7.5 सेंटीमीटर हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
त्रिकोणावरील उदाहरणे आणि चौरसाची बाजू, परिमिती, क्षेत्रफळ काढणे, चौरसाचा कर्ण काढणे, अर्थात त्रिकोण आणि चौरस ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.